जय श्री के केदार मित्रांनो, तर आज तुम्ही पाहणार आहात केदारेश्वर मन महादेव मंदिर, परळी, satara. तर परळीतील केदारेश्वर महादेव मंदिराचा इतिहास हा फार जुना आहे. सुमारे सातशे ते आठशे वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. या मंदिराच्या आवारात दुर्मिळ असा आकार असलेलं शिवलिंग आहे. या शिवलिंगावर पाच मुखवटे कोरलेले आहेत. त्यामुळे हे मंदिर पांडवांनी बांधलेले असल्याची आख्यायिका या मंदिराबद्दल सांगितल्या जाते. किल्ले सज्जनगडाला सुरुवातीच्या काळात परळीचा किल्ला असे संबोधले जात असे. या किल्ल्याच्या पायथ्याशी परळी गाव प्राचीन काळापासून वसलेले असून उरमोडी धरणाच्या व नदीच्या जवळच केदारेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व असून त्याच्या पायामध्ये आणखी एक मंदिर असण्याचा दावा इतिहास संशोधकांनी केला आहे. मंदिराच्या बाहेर युद्धात वीरमरण आलेल्या वीरांच्या स्मृतीसाठी सती गेलेल्या सतीशिळांचाही इथे समावेश आहे. वीरगळांवर अनेक युद्धांचे शस्त्रांचे कोरीवकाम केले.